या शहराला साधं पिण्याचं पाणी दिलं जात नाही. आणि म्हणून तुम्हाला बदल करावा लागेल. बदल केला तरच विश्वासानं विकास घडेल, नाहीतर 30-30 तोंड 30-30 चेहरे बघून आमची जनता आता कंटाळलेली आहे. या तालुक्यामध्ये पक्ष राहिला नाही, फक्त तोंड बघून मतदान करावं लागेल, चेहरे बघून मतदान करावं लागेल. पक्ष विकाऊ झाले, नेते दलाल झाले आणि जनता हलाल झाली, अशी अवस्था आमच्या मतदारसंघामध्ये आहे. म्हणून बांधवांनो, मी आपल्याला नम्रपणे सांगणार आहे, मनोहर धोंडे काही नेता नाही. मनोहर धोंडे 40 वर्षाचा चळवळीतला कार्यकर्ता आणि चळवळ करताना आम्ही यश अपयशावर अवलंबून नाही, पैशाची मस्ती आमच्याकडे नाही, तर गोरगरिबाला, दीनदलिताला, ओबीसीला न्याय कसा मिळेल यासाठी गेली 40 वर्ष आम्ही काम करतो आहोत. मित्र हो, कंधार शहराच्या बाबतीत मला बोललं पाहिजे. आमच्या जयस्वाल भाभींनी सांगितलं, या शहरामध्ये पिण्याचं पाणी मिळत नाही. 6 वाजल्याच्या नंतर इथं अंधाराचा अंधार असतो, कंधार आणि सगळीकडे अंधार, साधे रस्त्यावरचे लाईट नाहीत. आमच्या शहरातल्या अनेक गल्ल्यांमध्ये नागरी सुविधा उपलब्ध नाहीत. भीमगड सारखा परिसर मी गेलो होतो, जिथं माणसं राहतात ती जनावरं राहतात कळायला मार्ग नाही, कोणतीच सुविधा दिली जात नाही. आणि गेली 20 वर्ष 25 वर्ष आम्ही आमच्याकडे वाडी वस्ती आहे, हद्दवाढ आहे. त्या हद्दवाढ परिसरांमध्ये घरं नगरपालिकेला लागले नाही, त्यांना कुठलं लाईट पाणी मिळत नाही, वीज मिळत नाही वेळेवर, रस्ता नाली मिळत नाही. आणि म्हणजे ज्या शहरातल्या सुविधा आहेत त्या गावात मिळतात, पण कंधारमध्ये मिळत नाहीत, अशी अवस्था आहे. आणि मग कंधार शहराचं बकाल स्वरूप आमच्या अगोदरच्या वक्त्यांनी मांडलंय. जिथं आपण बसलो तिथं पाठीमागच बघा ना, लाजा सुद्धा नाही, बोर्ड लावलाय. अरे बाबांनो, हा बोर्ड तर तुम्ही 2019 ला लावला होता, काय रस्ते केले? तुमचे बगल बच्चे पोचण्यासाठी कंधारच्या जनतेला तुम्ही वेठीला धरलं. तुमच्या बगल बच्च्याचे दुकानं चालावेत म्हणून तुम्ही गरीब व्यापाऱ्यांना देशोधडीला लावलं. तुमचे चमचे पोचल्या जावेत म्हणून तुम्ही या कंधार शहराची वाट लावली.
या ठिकाणचा व्यापारी गुन्ह्या गोविंदाला पोट भरत होता. तालुक्यावर येणारा कुठलाही आमचा नागरिक असेल तर त्याला उत्तम बाजारपेठ होती. पण बांधवांनो, 2012ला त्यांच्या मनात आलं आणि गरिबाचे दुकानं यांनी पाडून टाकले. 12 वर्ष काही झालं नाही. 12 वर्षानंतर आता कुठं पुढाकार घेतल्याच्या नंतर गोरगरिबाला 250 दुकानाची गाळे मिळाले, दुकानात चालू होतात. या शहरातल्या मध्यमवर्गीय व्यापारी बांधवांना मी नम्र विनंती करेन, 2-5 मोठे व्यापारी जे आहेत, प्रताप चिखलीकरचे, आशा शिंदेचे चमचे आहेत, त्यांचा विषय मला काही करायची गरज नाही. परंतु ज्यांच्या हातावर पोट आहे, मध्यमवर्गीय व्यापारी आहेत, त्या व्यापाऱ्यांना मी नम्रपणे सांगेन, बांधवांनो, तुम्ही माझ्याकडे आलात, मी तुम्हाला शब्द दिला होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये कंधारच्या व्यापाऱ्यांना मी गाळे दिल्याशिवाय राहणार नाही. मी श्रेयासाठी काम केलं नाही, जात धर्म बघितला नाही, कुठलीही पार्सल. आणि म्हणून ही निवडणूक आता कोण्या नेत्याच्या किंवा कार्यकर्त्याच्या हातात राहिली नाही. ही निवडणूक सामान्य मतदारांनी हातात घेतलेली आहे. ही निवडणूक सामान्य जनतेने हातात घेतलेली आहे. म्हणून बांधवांनो, काही लोकांचे मनसुबे होते की आपण 5-50 हजाराचे पॉकेट देऊन प्रमुख पदाधिकारी फोडू आणि रात्रीतून पलटी मारून आपला विजय सुकर करू. पण त्यांचा भ्रमनिरास झाला. इथं ना पदाधिकारी आहे ना नेता, कोण्या कोण्या कार्यकर्त्याला आणि मतदाराला गाठावं याची चिंता पडलेली आहे. या मतदारसंघामध्ये पैशाच्या मस्तीमध्ये ज्या निवडणुका जिंकल्या गेल्या त्यांची हवा गुल झालेली आहे. आमचे रामेश्वर महाराज म्हणाले, अरे भावा, सगळीकडे कुकरचीच हवा, जिथं बघावं तिथं कुकर चाललंय. गावागावात, वाडी तांड्यात, शहरात, गल्लीत कुकर शिवाय काही दिसायला तयार नाही. त्यामुळं प्रस्थापित लोकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. मित्र हो, मागच्या 3 महिन्यापासून आपण या मतदारसंघातल्या 300 गावांमध्ये गेलो, प्रत्येक वाडी तांड्यावर गेलो आणि तिथलच्या मतदार बंधू भगिनीच्या व्यथा जाणून घेतल्या. वचननामा दिलाय, माझ्या वचननाम्यामध्ये विकासाची 40 कलम दिलेली आहेत आणि त्या 40 कलमामध्ये मी कंधारच्या व्यापाऱ्यांना अभिवचन दिलंय की पत्र्याचे गाळे नाही तर स्लॅबचे 500 दुकानं या ठिकाणी बांधून व्यापाऱ्यांना तुटपुंज्या भाड्यावरती दिले जातील. आज काय भाडे आहेत? आम्ही दिलेल्या गाळ्यांना भाडं आहे 2700 रुपये महिना. आणि खाजगी दुकान घ्यायचं असेल किंवा याच्या अगोदर जे बांधले गाळे, त्या गाळ्याची सोडत 50-50 लाखावर गेली.